आत्ता आपण जर दुपारचं घरी असेल किंवा ऑफिसमध्ये असेल, ऑफिसमध्ये शक्य नाही पण घरी असेल, दुपारचं 5 मिनटं आपण बसून किंवा झोपून कशा पद्धतीने व्यायाम करू शकतो बघा. टायमर लावतो. व्यायाम हा प्रत्येक स्किनचा म्हणजे त्वचेचा फॅटचा ताण निघेल असा करायचा आहे. लय हार्डवर्क करायचं नाही, कष्ट केल्यागत. तो ॲटोमॅटिक आपल्याला इफेक्टिव्ह असणार आहे. मी दाखवतो तो करत राहा. 5 मिनिट टायमिंग लावतोय, टायमिंग चालू केलेला आहे. झोपायचं निवांत, फक्त एक पाय क्लोज घ्यायचा, त्यामुळे हे स्नायू आखडले जातील. आणि ह्याला फक्त 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत हा पाय फोल्ड करा, ह्याला इकडं फोल्ड केल्यामुळं बघा मुवमेंट जेवढी चेंज होईल तेवढं तुमच्या स्नायूंना रक्तप्रवाह त्याच्या वर्किंग होणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. उठून बसायचं. हा पाय तिरका क्रॉस करायचा, इथल्या फॅटला ताण पडेल आणि ह्या बाजूला थोडासा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. उलट ऑपोजिट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. झोपायचं निवांत झोपायचं आहे, पायावर पाय ठेवायचा आणि हा पाय फक्त वर उचलायचा आहे. त्यामुळे ह्या पायाच्या बाजूला सगळं ताण निघाल आणि पोटावरती पण ताण येणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पाय बदलायचा. एक टाच इथं गुडघ्यावरती, इकडल्या दुसऱ्या पायाचे घ्यायचे आहे. हे ना तुम्हाला ज्यांना कमरेचा त्रास आहे, सायटिकाचा त्रास आहे त्यांच्यासाठी पण चांगलं आहे. प्लस फॅटचा ताण निघणार आहे, कॅलरीज पण बर्न होणार आहेत. ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. एकदम पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत त्यांनी 5 5 6 6 किंवा लईत लई 7 करा, एकदम जास्त करू नका. एकदम व्यायाम केला म्हणजे वजन पोट कमी होत नाही. हां, परत एका अंगावर झोपायचं. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं. ह्याला फक्त गोल फिरवायचा. आता इथून खोब्यातून मुवमेंट झाली पाहिजे. 1 2 3 गोल फिरवायचं आहे. 4 5 6 7 8 9 आणि 10. सेम उलट्या दिशेनं. ह्या मुवमेंट तुम्हाला हलका हलके वाटतील पण जबरदस्त इफेक्टिव्ह आहेत. ह्यांना तुम्हाला दुखणं वगैरे पण कमी, जे कमी होणार असतंय. 1 गोल फिरायचा. 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आहे असं फक्त पोटावर झोपायचं. आता पोटावर झोपायचं, निवांत बसायचं मस्तपैकी. दोन्ही पाय बरोबर आपल्या ग्लूट्सला म्हणजे शीटला पाठीमागे टाचा टेकवायचे बघायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता काय करायचं बघा, निवांत झोपायचं आहे, पाय फक्त बाजूला काढायचा. 1, इथं लोअर बॅक, कंबर, पाठीच्या मागं कंबरेला आणि इकडे साईडला ताण पडेल. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. परत रिलॅक्स. दुसरा पाय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. लय सोपं सोपं व्यायाम आहे, तुम्ही कराल तेवढं कमी आहे, पण तर कारणं सांगायचं व्यायामाला सुरुवात करा. आता बघा, बोलायचं, निवांत पाठीमागं बसायचं. 1, 2, 3, 4, 5, नवीन त्यांनी कमी करा, 6, 7, 8, 9, 10. आता आहे असं आपण वज्रासनात बसायचं. वज्रासनात बसलं तुमच्या पायांचा चांगला exercise होईल, कारण आता वज्रासनात बसल्यामुळं गुडघे आहेत ते फोल्ड होतात. ठीक आहे, आता नुसतं वज्रासनात बसा. आपलं 5 मिनिटाचं टायमिंग झालेलं आहे, जास्त करायचं नाही, टायमिंग लावूनच आपण व्यायाम करणार आहे. आता फक्त थोडंसं माहिती सांगतो. माहिती सांगताना एक आज एक कमेंट बघितली मी, की कमेंट अशी होती, अरे बाबा एक कोणता तर व्यायाम सांग, प्रॉपर एक व्यायाम. जेवताना 12 महिने भाकरी खातो का? 12 महिने भाकरी खात नाही. म्हणजे नुसते भाकरी तर भाकरी, सकाळ उठल्यापासून रात्रीचं जेवणापर्यंत नुसती भाकरी, कालवण नाही, भात नाही, आमटी नाही, भाजी नाही, दूध नाही, सॅलड नाही, चहा नाही, होतं का? नाही. शरीराचं पण तसंच आहे. आपल्या शरीरात किती हाडं आहेत, किती जॉईंट्स आहेत, लिगामेंट, टेंडन आणि स्नायू, स्नायूंची संख्या, पेशी, सगळ्यांना एकसारखा व्यायाम नसतो. पण दादा तुम्ही प्रश्न विचारल्याबद्दल आभार आहे, एक कमेंट टाकल्याबद्दल. त्याच्यामुळं आमच्या इतर लोकांच्यामध्ये पण जागृती होते.
कारण एका ठिकाणी कुठेही fat जर नुसता पोटाचा व्यायाम केला म्हणजे पोट कमी होत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही पोटाचा रोज आपण व्यायाम करायला लागलो आणि तुम्हाला सायटिका झाला, तुम्हाला उभा राहिलं तर चाला येत नाही. त्या बाकीच्या पेशी पण खूप महत्त्वाच्या आहेत. तुमच्या पायाच्या बोटाला लागलं आणि ती कळ तुम्हाला सोसत नाही, तिथल्या नसा काहीतरी हे आहेत, तुम्ही व्यायाम करू शकाल का? म्हणजे जेवढं पोट महत्त्वाचं आहे तेवढं प्रत्येक पायाचं हाताचं बोट पण मग तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे अशा प्रत्येक गोष्टी आहेत. त्यामुळं व्यायाम म्हणजे नुसतं एकाच ठिकाणचा पोटाचाच व्यायाम असतो असं नाही. रोज जर आपण नाचायला लागलो तर पायांच्या झीजच होणार आहे, त्याला पण रेस्ट द्यायला लागते. तर ठीक आहे, असं काय आपल्याला त्यांच्याबद्दल तिरस्कार नाही किंवा काय नाही, पण माहिती असावं. कमेंट विचारताना चांगलं आहे. शंका त्याच्या अगोदरचे पण यापूर्वीचे पण व्हिडिओ बघत जावा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडी थोडी माहिती देतोय. एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती दिलीच जाऊ शकत नाही आणि ते तुम्हाला पण समजली जाऊ शकत नाही. आणि असा दररोज व्यायाम करा, कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. आपलं आयुष्य आपल्या हातात आहे, आपलंच वजन आहे, आपलंच पोट आहे, आपल्याच घरातलं खायचं आहे, आपल्यालाच कमी करायचं आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे, एनर्जेटिक राहायचं आहे, बिनधास्त राहायचं आहे. बाकीचं आहेच की. तुम्हाला काय अडचण आली, ज्यांना ॲडव्हान्स लेवल काय पाहिजे असते, माझा फोन नंबर दिलेला असतोय. कधी कधी फोन लागत नाही, इतका फोन काय माहीत नाही मला, बऱ्याच कस्टमरचे पण मेसेज येतात की फोन लागत नाही. कधी तर नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असू शकतो, मला माहीत नाही. पण मुद्दा म्हणून काय केलं जातं आहे, कारण फोन नंबर देतो म्हणजे बिनधास्त. बाकीचं काय तुम्ही शक्यतो गरज असेल तरच कॉल करा. बाकीचे व्यायामाचे स्टेप आहेत, रोज वेगवेगळा व्यायाम केला पाहिजे, कारण जेवढं व्हेरिएशन करेल तेवढं तुमच्या बॉडीत ताण येणार नाही आणि त्या शरीराला एका ठिकाणी पीळ बसणार नाही. अशासाठी माहितीसाठी फॉलो करा आणि लाईक करा. धन्यवाद.